नुकतेच नवनियुक्त जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संजय दराडे यांनी सिन्नरच्या भेटीदरम्यान सिन्नरकरांना विविध आश्वासनांच्या माध्यमातून दिलासा दिला होता. मात्र हे आश्वासन आता सत्यातून व सिन्नर पोलिसांच्या कृतीतून प्रत्यक्षात रस्त्यावर उतरले दिसत आहे. यामुळे सिन्नरकरांनी समाधान व्यक्त केले आहे. सिन्नरचे पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांच्या मार्गदर्शनाने पोलीस सध्या रस्त्यावर दिसत आहे. पोलिसांच्या रस्त्यावर दिसण्याचे चांगले परिणामही दिसू लागले आहेत. शहरातील विविध विद्यालयांजवळ ठिकठिकाणी उभे राहून रोमियोगिरी करणाऱ्या युवकांना यामुळे लगाम बसला आहे. मात्र यातील सातत्य व कारवाई आणखी तीव्र केल्यास त्याचे परिणाम आणखी चांगले दिसण्याची चिन्हे आहेत. त्याचबरोबर शहरातील विविध भागात अस्ताव्यस्त उभ्या करण्यात येणाऱ्या वाहनांवर कारवाई होणे देखील अपेक्षित आहे. या वाहनामुळे नियमित शहरात वाहतूक कोंडी निर्माण होते. त्यांच्यावर कारवाईचा इशारा दिला अथवा कारवाई केल्यास नागरिकांचा त्रास आणखीही कमी होऊ शकतो. गस्त घालणारे कर्मचारी केवळ फिरून न येता कारवाई करताना दिसले तर त्याचा परिणाम अधिक राहील. पोलिसांची गस्त ही मूक पद्धतीने न राहता गाजावाजा करत झाल्यास नियम मोडणाऱ्यांवर अधिक वचक बसेल. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.